Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
तामसा येथील जिल्हा परिषद शाळेची पताका दिल्लीपर्यंत. नांदेड जिल्ह्यातील तामसा येथील जिल्हा परिषद शाळेने उत्कृष्ट कामगिरी करून सर्वांचे लक्ष वेधले आहे. इंग्रजी माध्यमाची ही शाळा राज्यभरच नव्हे तर दिल्लीपर्यंत गाजली असून गेल्या दहा वर्षांपासून या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जात आहे. शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत दोनशे आठ विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शैक्षणिक सोबतच खेळ, प्रयोगशाळा, विज्ञान, गणित आणि सर्जनशील उपक्रमांवरही विशेष भर दिला जात आहे. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि नेतृत्वगुण विकसित करण्यासाठी शाळेने विविध उपक्रम राबवले आहेत. शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिक्षक, ग्रामपंचायत आणि पालक यांचे सहकार्य लक्षणीय आहे. केंद्रीय सरकारकडून घेतलेल्या शाळांच्या गुणवत्ताविषयक सर्वेक्षणात या शाळेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यामुळे तामसा शाळा राज्यभर आदर्श ठरली असून इतर शाळांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.
पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल तामसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मी मुख्याध्यापक देवीदास अक्कमवार, जिल्हा परिषद हायस्कूल तामसा.
तामसे तक तामसे से लेके वो दिल्ली तक परचम हुआ, तो इसके बारे में क्या कहना चाहते हैं?
खऱ्या अर्थानं या प्रशालेची स्थापना एकोणीसशे पस्तीस साली झालेली आहे. या प्रशालेमध्ये मागील काळामध्ये पस्तीसपासनं आजपर्यंत या प्रशालेने राज्यासाठी, देशासाठी सनदी अधिकारी, त्याचबरोबर राजकारणामध्ये मोठमोठे मंत्रिपद भूषवलेले मंत्री आणि अजून सनदी अधिकारी, प्रशासकीय सेवेत, पोलीस विभागामध्ये, याशिवाय वैद्यकीय शिक्षणामध्ये या शाळेने शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये या शाळेने अनेक विद्यार्थी घडविलेले आहेत. त्यामुळं या शाळेचा जो महिमा आहे किंवा शाळेची महती आहे, या पी एम श्री स्कूल अंतर्गत ती दिल्लीपर्यंत पोहोचली असं म्हणायला हरकत नाही.
आपका इससे पहले टेंथ का रिजल्ट क्या लगा है?
या अगोदर एकोणीसशे पस्तीसपासून आजपर्यंतचा दहावीचा यशस्वीचा निकाल हा उच्चांकच राहिलेला आहे. मागच्या वर्षी दोनशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. त्या प्रमाणात फक्त सदतीस विद्यार्थी ही अनुत्तीर्ण झालेले आहेत आणि शाळेचा निकाल हा ऐंशी टक्के मार्च दोन हजार पंचवीस.
आपके स्कूल में स्टाफ कितना है?
या शाळेमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मिळून एकूण चौवेचाळीस कर्मचारी काम करत आहेत.
आपके स्कूल में स्टूडेंट्स कितने हैं?
मराठी आणि उर्दू माध्यमांचे दोन्ही माध्यम इथं चालतात. उर्दू माध्यम पहिली ते दहावीपर्यंत आहे आणि मराठी माध्यम पहिली ते दहावी. मराठी माध्यमासोबतच इथं पहिलीपासनं सेमी इंग्रजीचे वर्गसुद्धा समांतर चालतात. यामध्ये सतराशे पन्नासच्या आसपासचा हा आकडा आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा आहे.